ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून याकडे मात्र तोफखाना पोलिसांचं दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्यांचा लागलाय नाद, अनेक कुटुंब यामुळे होतायत बरबाद. कोठला, तपोवन रोड, सावेडीत अवैध धंद्यांना ऊत, पोलीस उपनिरीक्षकांचे जुळलेत का आर्थिक सूत? मटका, बिंगो, पत्त्याचा क्लब, हातभट्टी अन दारू. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुलेआम राजरोसपणे अवैध धंदे सुरू. अवैध धंद्यांवर तोफखाना पोलिसांची कारवाई ठप्प. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे का आहेत गप्प? पोलीस उपनिरीक्षक शिवरे अन त्या हप्तेखोर पोलिसाची जोडी अवैध धंदे चालू ठेवण्यासाठी करतायत कुरघोडी अन तडजोडी. संवेदनशील घटनांकडे डीबी पथकाचे दुर्लक्ष, पण आपला खिसा भरण्याकडे देतात ते आधी लक्ष. या अवैध धंद्यांना जपणारा तो हप्तेखोर पोलीस आहे तरी कोण? अवैध धंदे चालकांशी आर्थिक हितसंबंध ठेवत मालकाला जपतोय तरी कोण? एस पी साहेब, या अवैध धंद्यांना कधी घालणार आळा? ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात हातभट्टी, दारू, जुगार, बिंगो, मटका अशा विविध धंद्यांनी उच्छाद मांडलाय. मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. याबाबत पोलिसांमध्ये वारंवार तक्रारी करूनही पोलीस त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत आणि त्यामुळेच तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध भागात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बोकाळलेत. या धंद्यांना नेमकं अभय तरी कुणाचं? अवैध धंद्यांना कोण संरक्षण देतंय? या धंद्यांना जपतोय तरी कोण? असा प्रश्न उपस्थित होतोय. तोफखाना पोलिसांच्या दुर्लक्षामुळे हे सारे धंदे थेट चौक, रस्ते, शाळा अशा अनेक सार्वजनिक ठिकाणी हातपाय पसरू लागलेत. या अवैध धंद्यांमुळे किरकोळ भांडणासह हाणामाऱ्या आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडतायत. तसेच अवैध धंद्यांमुळे कोणाचा बळी जातोय तर कोणावर जीवघेणे हल्ले होतायत. तरी मात्र तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे जोरात खुलेआम राजरोसपणे सुरूच आहे. याला जबाबदार कोण?
तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्यांचा नाद लागलाय आणि यामुळे अनेक कुटुंब बर्बाद होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत. पण नगर शहरातील या संवेदनशील घटनांकडे तोफखाना पोलिसांच्या डीबी पथकाचं दुर्लक्ष होत असून हे पोलीस आपला खिसा भरण्याकडे आधी लक्ष देत असल्याचं बोललं जातंय. अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेत. याशिवाय हातावरचे पोट असणाऱ्या मजुरांच्या घरामध्येही दारू आणि जुगारामुळे मोठ्या प्रमाणात वाद होत आहेत. अवैध दारू धंद्यांबरोबरच मटका आणि पत्त्याचे क्लबही जोमात सुरू आहे. त्यामुळे अनेक कुटुंब आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वेळोवेळी तक्रार करूनही याबाबत कुठलीच कारवाई होत नसल्याने नागरिकांकडून पोलीस प्रशासनाविषयी नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. या अवैध धंद्यांवर तोफखाना पोलिसांची कारवाई ठप्प, पण पोलीस निरीक्षक आनंद कोकरे का आहेत गप्प? नगर शहरातील कोठला, तपोवन रोड आणि सावेडीत अवैध धंद्यांना ऊत आला असून कारवाई होत नसल्याने पोलीस उपनिरीक्षकांचे अवैध धंदेवाल्यांसोबत जुळलेत का आर्थिक सूत असा प्रश्न नागरिक करतायत. तर या बेकायदा धंद्यातून येथे दररोज हप्तेखोर पोलिसांमुळे लाखो रुपयांची उलाढाल होतीये. या अवैध धंद्यांची कोणी तक्रार केली तर तक्रार करणाऱ्यांनाच अवैध धंदे चालकांकडून धमकावलं जात आहे. तर तोफखाना पोलीस या सर्व घटनांकडे आणि अवैध धंद्यांकडे आर्थिक हित जपत डोळेझाक करतायत. पोलीस उपनिरीक्षक शिवरे आणि त्या हप्तेखोर पोलिसाची जोडी अवैध धंदे चालू ठेवण्यासाठी कुरघोडी आणि तडजोडी करत असल्याची माहिती मिळतीये. अवैध धंदे चालकांशी आर्थिक हितसंबंध ठेवत मालकाला जपतोय तरी कोण? या अवैध धंद्यांना जपणारा तो हप्तेखोर पोलीस आहे तरी कोण? या अवैध धंद्यांवर कोण आणि कधी आळा घालणार? कधी होणार अवैध धंदे चालकांवर कारवाई, असा प्रश्न नागरिक विचारतायत. अवैध धंदे चालकांवर कारवाई करण्यापेक्षा त्यांना पोलीसच खतपाणी घालतायत असा प्रकार ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाहायला मिळतोय. तर आता याकडे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे लक्ष देतील का? अवैध धंदे चालकांवर पोलिसांचा वचक राहील का? आणि आर्थिक हित जपणाऱ्या त्या हप्तेखोर पोलीस आणि उपनिरीक्षकावर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब काय कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.